ब्रह्मकमळाच्या या झाडाला जून महिन्यापासून ते अगदी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यापर्यंत अशा प्रकारे भरपूर अशी कळ्या आणि फुलेही लागत राहतात. मात्र जेव्हा आपण हे कुंडीमध्ये झाड लावतो तेव्हा अशी भरपूर फुले येण्यासाठी याला वेळोवेळी योग्य ती खते देणे हे आवश्यक असते. कारण जेव्हा आपण हे कुंडीमध्ये लावतो तेव्हा आपण दिलेल्या खताच्या माध्यमातूनच यांना पोषक तत्वेही मिळत राहतात. आणि आपल्या घरामध्ये अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याचा तुम्ही खत म्हणून वापर केला तरी देखील खूप चांगला असा हा फायदा होतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये ब्रह्मकमळाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून मी खत तयार करून देणार आहे. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा व किती प्रमाणामध्ये करायचा हे सर्व आपण पाहणार आहोतच. पण झाडावरती बऱ्याच वेळा भरपूर कळ्या लागतात, मात्र त्या उमलायच्या आधीच ह्या गळायला सुरुवात होत असते किंवा लागलेल्या ज्या कळ्या आहेत त्या लवकर उमलत नाही. तर त्यासाठी काय करायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, या सगळ्या विषयीची माहिती देखील आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या ब्रह्मकमळाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी याला जास्त खताचीही आवश्यकता नसते. अगदी तुम्ही डाळ व तांदूळ धुतलेले जे पाणी आहे त्याचा जरी वापर खत म्हणून केला तरी देखील या झाडाची वाढ ही चांगली होते. मात्र या झाडाला जेव्हा कळ्या यायला सुरुवात होते तेव्हा मात्र याला जास्त खताची, पोषक तत्वाची आवश्यकता असते. तरच या लागलेल्या ज्या कळ्या आहेत त्या चांगल्या मोठ्या होऊन फुले देखील मोठ्या आकाराचीही उमलत राहतात. ब्रह्मकमळाच्या या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर अशी फुले येण्यासाठी याला जास्त सूर्यप्रकाशाचीही आवश्यकता नसते. अगदी सकाळचे किंवा संध्याकाळचे तीन ते चार तास एवढे जरी ऊन मिळाले तरी देखील याला पुरेसे होते. मात्र जर या झाडाला जास्त कडक ऊन मिळाले तर मात्र या झाडाची जी पाने आहेत ती पिवळी व्हायला सुरुवात होते आणि या झाडाच्या ज्या कळ्या किंवा फुले आहेत ते या पानाच्या कड्यामधूनच तयार होत असतात. आणि झाडाची जी पाने आहेत ती हिरवीगार निरोगी असतील तरच या झाडाला भरपूर कळ्या लागतील. त्यामुळे हे झाड लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी या झाडाला कडक ऊन हे मिळणार नाही. आता आपण ब्रह्मकमळाच्या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी आपल्या घरातील ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे या सुकलेल्या केळीच्या साली आहेत. केळीच्या साली या झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी अतिशय फायदेशीर आहेत, कारण झाडांना फुले येण्यासाठी आवश्यक असणारे जी घटक पोषक तत्वे म्हणजे जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते या केळीच्या सालीमध्ये हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी या केळीच्या सालीचा वापर हा जरूर करावा. ओल्या केळीच्या सालीचे छोटे छोटे तुकडे करून जरी तुम्ही दिले तरी देखील हा चांगला फायदा होतो. मात्र तुमच्याकडे जर जास्त प्रमाणामध्ये केळीच्या साली असतील तर त्याचे अशा प्रकारे सुकवून ठेवल्या तर वर्षभर तुम्ही त्याचा खत म्हणून हा वापर करू शकता. केळीच्या सालीसोबत आपण अजून एका वस्तूचा खत म्हणून वापर करणार आहोत, ती कोणती हे पाहणार आहोतच, पण झाडावरती काही कामे करणे देखील हे आवश्यक असते. त्यामध्ये करायचे काम म्हणजे झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती अधूनमधून म्हणजे कमीत कमी एक पंधरा ते वीस दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची. त्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढतातच. पण आपण दिलेली जी पण खते पाणी आहे ती या मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडाला चांगला फायदा होतो. अशा प्रकारे हे ज्या केळीच्या सालीचे तुकडे आहेत ते मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. म्हणजे जेव्हा तुम्ही झाडाला पाणी द्याल तेव्हा या सालीतील जी पोषक तत्वे आहेत ते आपल्या झाडालाही मिळत राहतील. त्यानंतर मी ही जी दुसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणारे जे दही आहे. दही हे झाडांसाठी अतिशय फायदेशीर आहे. मात्र जेव्हा तुम्ही याचा झाडाला खत म्हणून वापर करता तेव्हा ते थोडे आंबट असावे किंवा दही लावल्यानंतर त्याचा वापर हा चार ते पाच दिवसानंतर करावा, म्हणजे झाडाला त्याचा चांगला असा फायदा होतो. दह्यामध्ये हे प्रोटीन, फॉस्फरस, कॅल्शियम यासारखे जे घटक आहेत ते जास्ती असतात, त्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होते आणि झाडावरची जी पाने आहेत ती देखील हिरवीगार तजेलदार होण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. मात्र याचा वापर करताना देखील हा प्रमाणशीर करायचा आहे, म्हणजे एक लिटर पाण्यामध्ये फक्त एक चमचा या प्रमाणामध्येच आपल्याला या दह्याचा वापर करायचा आहे. जास्ती वापर हा करायचा नाही, नाहीतर झाडाला नुकसान होण्याची देखील शक्यता असते. आणि या दह्यापासून तयार केलेल्या पाण्याचा वापर हा एका झाडासाठी फक्त एक ते दीड मग या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा हा करायचा आहे. तर केळीच्या साली, दही याचा वापर जर तुम्ही ब्रह्मकमळाच्या झाडाला हा खत म्हणून केला तर झाडाची वाढ ही चांगली होते आणि झाडावरती भरपूर अशी फुले लागण्यासाठी ही मदत होते. तर कसं वाटलं व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.